नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणुकीतील महायुतीचे उमेदवार आमदार किशोर दराडे यांच्या प्रचारार्थ लोणी येथे शिक्षक महायुतीचे पदाधिकारी आणि संस्थाचालक यांच्या बैठकीत मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, अण्णासाहेब म्हस्के पाटील, कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, प्राध्यापक आमदार राम शिंदे, आमदार मोनिका राजळे, आमदार आशुतोष काळे, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, सदाशिव लोखंडे, जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले, बाळासाहेब मुरकुटे, वैभव पिचड यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर उपस्थितांना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी मार्गदर्शन केले. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.